जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा सकाळी गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचं सगळं काम पण आवरलं आणि कसं आता शाळू दिवस आहे त्याच्यामुळे लवकरच दिवस येतो. तर म्हणजे अकरा वाजलेले आहेत बघा आता आणि घरचं सगळं काम आवरून झालं. काय आलं तर आजपासून आम्ही आज घराच्या पाठीमागं डोंगळे लावायला सुरुवात केलेली आहे. तर सकाळीच वाफे पण बांधून घेतले भुवून त्यांनी आणि शंभूश बाप्पा चाललेलं होतं खत टाकायचं. तर बघा तर इकडं डोंगळ्यासाठी आणि लसूण लावायला वावर पण नीट केला आणि वाफे पण बांधून घेतले सकाळीच. तर दांड ते ओढून घेतले आणि आता खत मारायचं चालू आहे बघा. किती राहिलं?
हे काय थोडं राहिलं ना,
हा का लगेच लावायचे ना.
आणतो गमेरे भरून आणतो.
दोन तीन दिवसापासून आम्ही घरातलं आवरायला आवरायचं चालू होतं. तर कालच आमचं सगळं आवरून झालं, गोदाड्या ते सगळं धुवून झालेलं आहे घरातलं आणि आजपासून आता वावरातले काम सुरू केले आम्ही. तर बघा काल दुपारी आम्ही डोंगळे कापून ठेवलेले होते आणि हे असे अर्धे अर्धे कापून ठेवलेले आहे बघा. तर असे डोंगळे कापावं लागत आहेत आणि आज डोंगळे आणि लसूण लावायचे. तर धणे पण आणलेले बघा. म्हणजे कोणत्या पण कामाला एकदा सुरुवात करताना धणे जरा लावले ना तर भारी राहतं. एका गमिल्यामध्ये कांदे पण आणले आणि आता आपल्याला सुरुवात करायची कांदे लावायला, डोंगळे लावायला. पहिले आपण असे नागमोडी वाफेमध्ये लावित होतो ना.
सरी पाडून सरी पाडून ना भारी ते, पण आता मागच्या वर्षी आपण असे भारी निघले ते आहे की.
हा सरी पाडूनच ना. हा भारी निघले ते असेच. आज फक्त एक एक म्हणजे कांदे ठेवू चालायचे आणि थोडे बुजायचे.
हा थोडे झाकून नाही फक्त हे थोडं कडाला खडे
हम्म लय लांब लांब राहिले ना. नाही
नाही नाही काही नाही होत. लय जवळ आहे ना, नंतर मग लय हे होत.
हा मी आणते गमीला.
थोडी माती लोटून द्यायची त्याच्यावर.
अजून लोटणं पडतं.
इकडे ना ढेकोड आहे ते
हम्म, हे कडाचे वाफेल जर तुडेल
काढा लोक एक एक वर
लावू नाही तर नको लावू,
येते मिळते.
लावू नको लावू, खडे आहे त्याला नाही कडाला. थोडं जवळ घेऊ का?
हा लांब लांब झाड जरा ते.
बरं.
हे आज सोपं आहे बरं का, खड्डे खांदायचे, डोंगर त्याचे टाकून घ्यायची, नंतर नुसते दाबून घ्यायची.
हां, नंतर ना सोप पडत
हम्म सोपं पडत.
मी इकडे नरम आहे आता ते ना हे बाय
तिकडं कडक होतं. उद्या आपलं पिल्लून ते पण येईल.
उद्या. हा
अहो तुम्ही तिकडे गेले तेवढं धनुचं पण आणा बरं का, धने तुम्ही तिकडे गेले.
हा हा
तर बघा काल जे आपण डोंगळे कापलेले होते तर ते सगळे लावून झालेले बघा, इतके लावलेले. आणि आता इकडं थोडेसे वाफे उरलेले आहेत बघा. तर जे आपले कांदे का डोंगळे लावायचे ते कमी पडले, त्याच्यामुळे मग भू भून आणलेले बघा कांदे इकडे सावलीमध्ये. आणि भूचं चाललेलं आहे कापायचं.
कापून देतो ना तुम्हाला, कापून देतो ना.
हा हा एवढंच लावायचं का ते वाफा
बरं झाले एवढे एवढे चार वाफे लसूण लावून मग आहे की
लसूण? हा
तुम्हाला कापता नाही येत कांदे चांगले, मग कापून द्यावं लागेल.
हा ना,
हा.
कालचे सगळे आम्हीच कापलं ते,
कालचं कालचं काल काय करता?
कालची कमी पडे जरा. एक गोणी होते
एक काय ते दीड गोणी होती.
हा, दीड गोणी.
पण ती कांदे बारीक होती, जरा मोठे.
हे मोठं लई. बघा आज चुलीवरती स्वयंपाक करू राहिले, कारण की लाईट पण नव्हती, तर अंधार होता सगळीकडं. आणि म्हणलं मग बाहेरच स्वयंपाक करू. तर बाजरीच्या भाकरी करायची आज आणि चिंचाची कढी. तर लई दिवसानंतर बेत आहे चिंचाच्या कढीचा, म्हणलं चिंचाची कढी बनवूया आज. तर बघा भाकरी टाकून घेऊ राहिले एकदा, आणि चिंचा पण भिजू घातलेलं आहे. म्हणलं चिंचा भिजूस तर भाकरी करून घेऊ. आणि बघा आताच लाईट पण आली, तर किती कव्वाची लाईट नव्हती. शंभू चटका बसून. बघा एका डब्यामध्ये चिंचा पण भिजू घातलेल्या आहेत आणि चिंचा पण भिजलेल्या आहे. तर आता आपल्याला कढीसाठी मसाला पण काढून घ्यायचा आहे बघा. तर लसूण मिरच्या ते लसूण घ्यायचं. तर थोडेसे शेंगदाणे पण घातलेले कच्चे आणि जिरे. तर हे मसाला बारीक करून घ्यायचा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर पण बारीक कापून घेतलेली मी. तर आता आपल्याला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचंय कढीला. तर आपण जो एका ताटामध्ये मसाला काढलेला आहे का तो एकदम बारीक वाटून घ्यायचा आपल्याला मिक्सरमधून. तर बघा म्हणजे दह्याची कढी आम्ही कंटिन्यू करीत राहतो, पण आता दही नसल्यामुळं मग कढीच ध्यान आलं होतं. तर म्हटलं चला आज चिंचाची कढी बनवूया. तर बघा चिंचा पण अशा बारीक करून घेऊ राहिले मी, आणि कढई पण तापायला ठेवलेली होती. तर दरवर्षी असं असतं की दर उन्हाळ्यामध्ये आम्ही चिंचा जमा करून जर आणले ना चिची खालून, तर मीठ लावून चिंचा ठेवीत राहतो. तर म्हणजे मग चिंचा खराब पण नाही होत आणि कीड पण नाही लागत चिंचाला. तर एकदम भारी राहते चिंचा वरणामध्ये टाकायला किंवा चिंचाची कढी करायला. तर आता म्हणजे आता तर हरभरे पेरलेले आत्ताशी, पण जेव्हा आपण हरभऱ्याची भाजी करतो का त्या भाजीमध्ये पण चिंचा एकच नंबर लागत्या. हे बघा चिंचा एकदम बारीक करून घेतलेले आहे. तर बघा आता जिरे मोहरी फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. तर बघा मोहरी पण चांगली तडतडली आणि जिरे पण. तर आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर.
तर आपण चिंचाचं म्हणजे चाळणीनं गाळून घेणार आहे पाणी. बारीक करून आणि चिंचा एकदम चाळणीनं गाळून घेतल्या, थोडंसं पाणी टाकून आणि चिंचा पूर्ण एकदम असे व्यवस्थित गाळून घेतल्या. आणि आपला जो मसाला आहे का तो एका ताटामध्ये काढून घेणार आहे आता. तर मसाल्यामध्येच आपल्याला बेसन पीठ पण कालून घ्यायचंय. हे बघा, हे असं कालून घ्यायचं. बघा एकदम सोपी पद्धत आहे आणि इतकी झटपट होती कढी चिंचाची. हे बघा आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे चिंचाची कढी. म्हणजे कशी बाजरीची भाकरीसोबत एकदम मस्त लागती आणि आंबट, तर दह्याची कढीपेक्षा पण भारी. आज सगळ्यांना खावा वाटली ती, तर म्हणलं चला चिंचाची कढीच बनवू. तर बघा आपण थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं होतं, तर आपल्याला जेवढी लागत तेवढी बनवून घ्यायची. तर कसं संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे जास्त तर काही कढी लागणार नाही, तर एकच टाइम पुरती करायची आहे. हे बघा इतकी कढी बनवून घेतलेली आहे. तर आता मीठ टाकायचं आपल्याला कढीला. तर बघा चिंचेच्या कढीला उकळी पण यायला लागलेली आहे आणि मम्मी ते बसलेले आहे पुढच्या घरामध्ये. तर बघू शंभू ते काय करते. शंभू काय चढ रमतो, चल तिकडे ठेवून दे. चिऊ अजून झोपलं नाही का?
नाही ना अजून.
<laughs> झोपलं नाही तो?
नाही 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 अजून जेवण करायचं का तुला?
नाही? हा हा चला ना आता कढी झाली ना. हा उकळी यायची राहिलेली होती फक्त. शंभून काय तर ड्रम घेतला तो,
काय करता
काय तर ड्रम आणला त्यानं. टावेल उचल ना, टावेल कसा, टोपी कुठे आहे तुझी?
आता जे ढळून दिली का?
शिरना.
ती भाकर टाक ना.
टाकाला चपाती खाती.
तू बोला.
धर ताट उचल, धर जेवण मी खाणार आहे. माय.
अरे बैस ना.
तू खायतो आबात आबात खायतो आम्ही ताटून म्हणते काय जेवण करतो का ना.
चल चल आपण दोघं चल.
ते छोटे ते काय छोटं आहे अजून.
त्याला जेव जेव नाही करते यार.
बोला ना.
चिर.
आळी नाही झाली भाऊ.
थोडी. ललितची नव्हती गेली.
लई दिवसापासून गेलीच नाही. तैले यंदा पण सांगायला होती मम्मी चिंचा.
सांगू ना.
शुक, शुक, शुक. चंग्याला भाकर टाकलं चंग्या.
भरलं ना. मम्मी कस काय आली कढी?
चांगलं आहे.
भारी झाली ना?
हम्म.
चुरून घ्या ना.
हा?
चुरून घ्या ना.
थोडे
सुरायची तिला पण ते दर्शी का ना.
नंतरच्या टप्प्यात.
हा मग दुसऱ्या टप्प्यात सुरू. कढी चुरूनच भरला अजून.
कढी चुरूनच भरला भाऊ.